आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर मतदान केंद्रापासून बाहेर निघताना नूतन खासदार विशालदादा पाटील यांच्या गाडीचे सारथी म्हणून स्टेरिंग सौभाग्यवती पूजा विशाल पाटील यांनी आपल्या हाती घेतलं. गाडी चालवत पती पत्नी दोघेजण मिरजेपर्यंत आले. संपूर्ण निवडणुकीत पूजा विशाल पाटील यांनी प्रचारात सहभाग घेतला. महिलांचं संघटन मोठ्या प्रमाणात त्यांनी केलं. विविध मेळावे, कार्यक्रम घेऊन प्रचाराची धुरा सौभाग्यवती पूजा विशाल पाटील यांनी आपल्या हाती घेतली होती. पती विशाल पाटील हे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांच्या गाडीतील स्टेरिंग सौभाग्यवती पूजा विशाल पाटील यांनी आपल्याकडे घेतलं.